नमस्कार. पूर्णाजी सायलीला म्हणत असते, सायली सायली माझं चुकलं. खरं तर तन्वीवरती मी खूपच विश्वास ठेवला होता, पण त्या तन्वीने मात्र खूपच विश्वासघात केला. सायली, काय करू मी, मलाच कळत नाही. आजपर्यंत जिच्यावरती विश्वास ठेवला त्या मुलीने विश्वासघात तर केलाच, पण कुठून मला दुर्बुद्धी सुचली की मी माझ्या अश्विनचं लग्न त्या तन्वीशी लावून दिलं. आणि पूर्णाजीला चक्कर येते आणि पूर्णाजी खाली पडते. तेवढ्यात सायली पूर्णाजीला सांभाळते. सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी पूर्णाजी अगं काय झालं? तेवढ्यात सगळेजण वरती आलेले असतात. तेव्हा मात्र सगळेजण मोठ्याने बोलतात, सायली काय झालंय पूर्णाजीला? तेव्हा मात्र सायली बोलते, अर्जुन सर आपल्याला लवकरात लवकर पूर्णाजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला पाहिजे, बहुतेक तिला अटॅक आलेला आहे. हे ऐकताच सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सगळेजण खूपच घाबरतात. त्यावेळेला अर्जुन पूर्णाजीला उचलून घेतो आणि हॉस्पिटलमध्ये दाखल करतो. हॉस्पिटलमध्ये पूर्णाजीला ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर येऊन सायलीला बोलतात, हे बघा, खरं सांगायचं तर त्यांची तब्येत खूपच क्रिटिकल आहे. कोणता तरी धक्का त्यांनी घेतलेला आहे आणि तो धक्का त्यांना सहन झाला नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, हे बघा डॉक्टर साहेब, प्लीज काहीतरी करा आणि माझ्या पूर्णाजीचा जीव वाचवा डॉक्टर साहेब. तेव्हा मात्र लगेच डॉक्टर बोलतात, हे बघा आमच्या हातात काहीच नाही, आता जे काही आहे ते त्याच्या हातात आहे. तेव्हा मात्र सायली डॉक्टरांना बोलते, डॉक्टर मी पूर्णाजींना भेटू शकते? प्लीज मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तेव्हा डॉक्टर बोलतात, ठीक आहे भेटा तुम्ही. आणि सायली आणि अर्जुन पूर्णाजीच्या रूममध्ये गेलेले असतात. तेव्हा लगेच सायली पूर्णाजीच्या डोक्यावरून हात फिरवत बोलते, पूर्णाजी पूर्णाजी तुम्ही माझ्यावरती अन्याय का करताय? पूर्णाजी तुम्हाला त्या तन्वीने प्रियाने फसवलं आणि तुम्ही मात्र माझ्यापासून लांब जाताय. पूर्णाजी प्लीज स्वतःला सावरा. पूर्णाजी उठा, मला तुमची गरज आहे. पूर्णाजी तुम्ही माझ्यासोबत असं नाही वागू शकत, नाही तर मला असं वाटेल की तुम्ही मला कधी माफच केलं नाही. पूर्णाजी तुम्ही उठा. सायली जोरजोरात तिला हलवत असते. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, सायली सायली शांत व्हा, उगाच हायपर होऊ नका. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अर्जुन सर पूर्णाजी बघा ना माझं ऐकतच नाही, म्हणजे पूर्णाजीनी कधीच माझ्यावरती प्रेमच केलं नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, असं का बोलताय मिसेस सायली? तेव्हा लगेच सायली बोलते, नाही, आज पूर्णाजीला माझ्या प्रेमाची शपथ, जर का खरोखर पूर्णाजीचं प्रेम माझ्यावरती असेल तर मग त्यांनी उठावंच, त्यांनी उठलंच पाहिजे, कारण मला माझ्या आयुष्यात पूर्णाजी पाहिजे. मला पूर्णाजीकडून खूप काही शिकायचं आहे.
तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मिसेस सायली स्वतःला सावरा. तेवढ्यात अर्जुनचं लक्ष पूर्णाजीच्या बोटांकडे जातं. पूर्णाजीची बोटं हलत असतात. त्यावेळेला अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही बोलताय ना पूर्णाजींनी तुम्हाला माफ करावं, बघा बघा पूर्णाजींनी तुम्हाला माफ केलंय, पूर्णाजी तुमच्यासाठी शुद्धीवर आले मिसेस सायली. तेव्हा मात्र पूर्णाजीने डोळे उघडलेले असतात. पूर्णाजीला शुद्धीवर आलेलं बघून अर्जुन मोठमोठ्याने, डॉक्टर डॉक्टर लवकर या. सायलीने पूर्णाजीला मिठी मारलेली असते. ती पूर्णाजीला बोलते, मला माहितीच होतं पूर्णाजी तुम्ही शुद्धीवर येणार, कारण तुम्ही मला असं नाराज करूच शकत नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, माहिती होतं ना, मग कशाला काळजी करतेस, तुझी ही पूर्णाजी तुला कधीच सोडून कुठेच जाणार नाही. तेवढ्यात डॉक्टर येतात आणि डॉक्टर पूर्णाजीला चेक करतात. तेव्हा डॉक्टर म्हणतात, खरंच चमत्कार झाला, आज तर खूपच छान झालंय. खरं सांगायचं तर मला आज खूप आनंद झालाय, एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. अहो आज पहिल्यांदा चमत्कार झाला, आमच्या हातातून ही केस तर गेली होती, पण बघा ना बघा ना अचानक यांना शुद्ध आली. खरं तर हे सर्व तुमच्या बायकोमुळेच झालं. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, हो मला माझ्या सायलीसाठी उठावं लागलं. माझी सायली माझ्यासाठी काय आहे ती मी सांगू शकत नाही, पण खरं सांगायचं तर आज जे काही झालंय ते फक्त आणि फक्त सायलीसाठी. सायली तू म्हणालीस ना की पूर्णाजी तुमचं माझ्यावरती प्रेम असेल तर उठा, तर हो बाळा माझं तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम आहे आणि कायम ते प्रेम तसंच राहणार. सायली खरं सांगू का, आज मला कोणत्याच गोष्टीची काळजी नाही बाळा, कारण आज मला पूर्णपणे खात्री आहे की तू घर आता माझं सांभाळू शकतेस. तेव्हा मात्र सायली बोलते, पूर्णाजी परत तुम्ही असं वागायचं नाही हा, पुन्हा तुम्ही मला असा त्रास द्यायचा नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, नाही गं बाळा, मी तुला त्रास देणारच नाही, तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत कायम असेन. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच आनंद झालेला असतो. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, सगळेजण खूपच खुश असतात. त्यावेळेला तिथे प्रतिमा रविराजसुद्धा आलेले असतात. त्यावेळेला रविराज प्रतिमाला बोलतो, प्रतिमा अगं तुझ्या आईला सांग, असं खचून कसं चालेल, आपल्याला तर ताट उभं राहायलाच पाहिजे. तुम्ही असं का खचताय, प्लीज स्वतःला सावरा. पूर्णाई तुमचं असं हे खचणं मला अजिबात पटलेलं नाही हा, आणि तुम्ही असं खचायचं सुद्धा नाही.
पूर्णा आई, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तन्वी जे काही वागले ती तिच्या कर्माची शिक्षा आहे आणि तुम्ही जर का स्वतःला त्रास करून घेणार असाल तर मात्र मला तुमच्याशी बोलायचंच नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, सॉरी रविराज, मला माफ करा, माझं चुकलं. रविराज तुम्ही काळजी करू नका, मी यापुढे असं वागणार नाही. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, खरं सांगू का, मलाच स्वतःला लाज वाटते. माझी मुलगी चुकते हे माहिती असून सुद्धा मी तिला पाठीशी घातलं, खरंच मला माफ करा. तेव्हा लगेच रविराज मोठ्याने बोलतात, खरं सांगू का पूर्णा आईजी, पूर्णा आई तुम्हाला नाही माहिती मला स्वतःला किती त्रास होतोय ते. पूर्णा आई मी शब्दात सुद्धा व्यक्त नाही होऊ शकत. तेव्हा लगेच अर्जुन रविराज सरांजवळ जातो आणि रविराजना म्हणतो, खरं सांगू का सिनियर, तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल आणि मी आहे तुझ्यासोबत. तेव्हा लगेच सायली म्हणते, आता सगळं व्यवस्थितच होणार, कोणाला काळजी करायची गरज नाही. तेवढ्यात हॉस्पिटलमध्ये तावातावात अश्विन आलेला असतो आणि अश्विन हॉस्पिटलमध्ये येऊन पूर्णाजीची तब्येतीची चौकशी न करता सायलीवरती धावत जात म्हणतो, लाज नाही वाटत, तुझ्यामुळे सर्व होतंय तरीसुद्धा इथे ताट मानेने उभी आहेस, अगं तुला तर संपवावंसं वाटतंय मला. तेव्हा मात्र रविराज म्हणतात, अश्विन अश्विन शांत हो, अरे काय चाललंय तुझं? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अश्विन अरे उगाच चिडू नको, शांत हो, तू जे काही वागतोयस ना अश्विन ते चुकीचं वागतोयस, प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, काय शांत करू, माझ्या आयुष्यातला सगळा आनंद या मुलीने हिरावून घेतलाय आणि यासाठी मी हिला माफ करणार नाही. आता तर मला कळून चुकलंय की कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्यासाठी अजिबात विचार करत नाही आहात. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, अश्विन पुरे, पूर्णाजीच्या तब्येतीची चौकशी पण केली नाहीस आणि तू फक्त आणि फक्त त्या तन्वीचा विचार करतोयस. अरे नको करूस त्या तन्वीचा विचार, मी तिचा बाप आहे तरीसुद्धा तुला सांगतो, एक नंबरची खोटारडी आहे ती, खोटारडी. अरे फसवलंय तिने आपल्याला. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विन समजून घेईल का की त्याची बाजू चुकीची आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.